नमस्कार, मी सोनाली. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. देशात अराजकता माजली असून पंतप्रधान मोदी देशाचे विभाजन करत असल्याचा राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचा आरोप. केंद्र सरकार विरोधात राष्ट्रवादीचा हल्लाबोल. कर्जमाफीच्या मुद्द्यावरून बुलढाण्यात भाजपा काँग्रेस आमने सामने, दोघांवरही परस्पर विरोधी दाखल करण्यात आल्या तक्रारी. मुंबईसह राज्यात पावसाचे जोरदार पुनरागमन, कोकणातही पावसाचे मुसळधार रूप. पावसाच्या पुनरागमनाने शेतीकामांनाही वेग. मुंबई विद्यापीठाने शेतकऱ्यांच्या मुलांना शैक्षणिक सवलती द्याव्या, आंबेडकर स्टुडंट असोसिएशन मुंबईची मागणी. पत्रकार परिषदेतून उघड केला विद्यापीठाचा अनाबोधनी कारभार. आणि नेवाळीच्या शेतकऱ्यांचे आंदोलन पुन्हा पेटण्याची शक्यता. उग्र आंदोलन करूनही सरकारने दखल न घेतल्याने शेतकरी पुन्हा एकदा आंदोलनाच्या पवित्र्यात. कर्जमाफीच्या मुद्द्यावरून बुलढाण्यात काँग्रेस आणि भाजपा कार्यकर्ते एकमेकांना भिडले. फसव्या कर्जमाफीच्या विरोधात काँग्रेसच्या बुलढाण्यातून एल्गार आंदोलनाची सुरुवात करताना त्याचवेळी भाजप कार्यकर्ते तेथे आले आणि दोन्ही पक्ष कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांमध्ये धक्काबुक्की झाली. या संदर्भात दोन्ही पक्षांनी एकमेकांविरोधात गुन्हे दाखल केलेत. राज्य सरकारने केलेली कर्जमाफी ही फसवी कर्जमाफी असल्याचे सांगत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली राज्यभरात एल्गार आंदोलनाची सुरुवात बुलढाण्यातून करण्यात आली. यावेळी काँग्रेस आमदार हर्षवर्धन सपकाळ व भाजपा जिल्हा परिषद सदस्य श्वेता महाले हे आपल्या कार्यकर्त्यांसमवेत एकमेकांसमोर आले. दोन्हीकडून कर्जमाफीच्या विरोधात आणि समर्थनार्थ घोषणाबाजी झाली. घोषणाबाजीचे रूपांतर मात्र धक्काबुक्कीत झाले आणि दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले. या धक्काबुक्कीत आपण गंभीर जखमी झाले असल्याचे श्वेता महाले यांनी सांगितले.
माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी जी कर्जमाफी केलेली आहे ही कर्जमाफी फसवी नाही आहे. या संदर्भात आज आम्ही शेतकऱ्यांसाठी रस्त्यावरती आलो होतो, तेव्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा अध्यक्ष तसेच बुलढाणा विधानसभेचे आमदार यांच्या नेतृत्वामध्ये काँग्रेसमधील काही गुंड लोक आले. त्याच्यामध्ये रिजवान सौदागर, जाकीर कुरेशी आणि बबलू मोहतवाल, इतर एक वीस पंचवीस गुंड प्रवृत्तीचे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी महिलांना धक्काबुक्की केली आणि त्या धक्काबुक्कीमध्ये माझं मंगळसूत्र सुद्धा तुटलेलं आहे.
या संदर्भात काँग्रेसने कर्जमाफीचे पितळ उघडे पडू नये याकरिता भाजपाने आंदोलन केल्याचा आरोप केलाय. तर काँग्रेसच्या गुंड प्रवृत्तीने भाजपा महिला कार्यकर्त्यांनी केलेली मारहाण ही लज्जास्पद असून त्यांच्यावर त्वरित कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील केली जाते.
हो, मी या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी बोललेले आहे आणि ज्या काँग्रेसच्या अध्यक्ष जिल्हाध्यक्षांनी हे आदेश दिले होते त्या जिल्हाध्यक्षांनी पहिले त्यांचे जिल्हा बँकेचे चाळीस कोटी भरले पाहिजे आणि नंतर मग एल्गार मोर्चा केला पाहिजे. ज्या जिजाऊच्या आपण जिल्ह्यातले आहोत त्या जिजाऊच्या जिल्ह्यांमध्ये महिलांवरती हा असा अत्याचार होतोय याचा कुठेतरी विचार झाला पाहिजे आणि अशा या गुंड प्रवृत्तीच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना अटक झाली पाहिजे किंवा त्यांच्यावरती योग्य ती कारवाई झाली पाहिजे.
बुलढाण्याहून संदीप मापारी, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.